श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष कसं असणार आहे. जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला समजून घ्यायचं असेल की दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं राहणार आहे, तर तुम्हाला काय करायचंय, आपल्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर यायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती नोंदवायची आहे आणि वेळ घेऊन नक्कीच माझ्यासोबत चर्चा करायची आहे. कोणीही कृपया फोन करू नका. काही कारणास्तव फोन व्यस्त लागतो किंवा काहींना विशेष अडचणी येतात की फोन लागत नाही, अशा काही समस्या निर्माण होतात. म्हणून व्हॉट्सअपचं माध्यम निवडा आणि तुमची वेळ बुक करा. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये तुम्हाला मोठे तीन शुभयोग आहेत, ते कोणते आता आपण समजून घेऊ. तीन गुरुदेव कर्क राशीमध्ये वक्री अवस्थेमध्ये जानेवारी ते अकरा मार्च पर्यंत दिसणार आहेत. त्यानंतर गुरुदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं जून ते ऑक्टोबर पर्यंत विशेष चांगलं फलदायी असणार आहे, शुभ संकेताने भरलेलं असणार आहे. आणि त्याचबरोबर गुरुदेवांच्या कृपेने या वर्षामध्ये व्यावसायिक वर्गाला आणि नोकरदार म्हणजे जे गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीस आहेत या वर्गाला सुद्धा गुरुदेवांच्या कृपेने विशेष फलदायी असे शुभ योग ऑक्टोबर ते डिसेंबर पर्यंत दिसणार आहेत. म्हणजेच गुरुदेव किती विशेष कृपा तुमच्यावर करू शकतील या दोन हजार सव्वीस मध्ये हे तुम्हाला समजून आलं असेल. त्याचबरोबर शनिदेवांच्या वरनं आपण सुद्धा वर्षभरामध्ये शुभ फळे पाहत असतो. कुठल्याही जीवनामधील अडचणी आहेत त्या संकटातनं मात कशी करायची हे समजून घेता येऊ शकतं. आणि त्या अनुषंगाने विचार केला तर शनी महाराज तुमच्या पंचम भावातनं गोचर करतायत राशीपत्रिकेतील, त्यामुळे शनी महाराजांचं वक्री अवस्थेमध्ये जुलै ते ऑक्टोबर पर्यंत गोचर असणार आहे. ते विशेष तुम्हाला असणार आहे, कारण ते तुम्हाला व्यापारामध्ये तेजी आणून देणार आहे. ज्यांचा कन्स्ट्रक्शन आणि त्याचबरोबर वाहन वास्तू विक्रीचा व्यवसाय आहे यांच्यासाठी विशेष श्रेय किंवा लाभ प्राप्त करून देणारा असणार आहे. टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस सुद्धा शनी महाराजांच्या कृपेने वाढीस येणार आहेत, मोठ्या प्रमाणात फलदायी ठरणार आहेत. हे झालं शनी महाराजांचं विशेष फळ दोन हजार सव्वीस मध्ये. आणि केतुदेव या वर्षभरामध्ये गोचरी परिवर्तन करतायत का, तर नक्कीच नाही. राहुदेवांचं आणि केतुदेवांचं सुद्धा गोचरी भ्रमण हे तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थ भावातनं राहुदेव कुंभ राशीतनं करतील आणि दशमातनं केतुदेव सिंह राशीतनं करतील. म्हणजेच राहुदेव तुम्हाला या नूतन वर्षामध्ये विशेष फलदायी ठरतील, महत्वाकांक्षा वाढवून देण्यासाठी. आणि केतुदेव तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही गोष्टी अडचणी आहेत किंवा त्रुटी आहेत त्या समजून घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतील. त्यामध्ये काही बदल परिवर्तन हवा आहे तर तो चेंज तुमच्यामध्ये नक्कीच करून देण्यासाठी मदत करतील. तर अशा पद्धतीने राहुदेव आणि केतुदेवांचं सुद्धा गोचरीचं भ्रमण परिवर्तन होणारं या वर्षभरामध्ये दिसत नाही. तर आता या प्रमुख ग्रहांवरनं आपण समजून घेणार आहोत दोन हजार सव्वीस हे वर्ष शिक्षणासाठी कसं आहे. पंचम स्थानामध्ये मीन रास येते, या ठिकाणी शनिदेव आहेत, त्यामुळे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारा वर्ग, लॉ, वकील, जज या संदर्भातील शिक्षण घेतायत किंवा परीक्षा देतायत तर तुमच्यासाठी श्रेष्ठ कालावधी या वर्षभरातील जानेवारी ते ऑक्टोबर महिना म्हणता येईल. ऑक्टोबर ते डिसेंबर मध्ये तुम्हाला विशेष फलदायी स्थिती असणार आहे शनी महाराजांच्या कृपेने.
याचबरोबर या नूतन वर्षामध्ये तुमच्याकडनं विशेष चांगलं काम होणार आहे. जो वर्ग संशोधन कार्य करतो, अर्थात रिसर्च क्षेत्रामध्ये शिक्षण सुरू आहे, पीएचडी सुरू आहे, ऑकल्ट क्षेत्रामधलं शिक्षण तुमचं घेण्यास सुरुवात आहे, अर्थात तुम्ही ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्रामधले तज्ज्ञ मंडळी होण्यास इच्छुक आहात, तुमच्यासाठी सुद्धा श्रेष्ठ कालावधी दोन हजार सव्वीस वर्ष. संतती सौख्याच्या दृष्टीने सांगू इच्छिते, ज्या दाम्पत्यांना संतती हवी आहे अशांनी आपली स्वतःची जन्मपत्रिका तपासून पाहावी त्या आणि योग्य कालावधी काढला तर नक्कीच कन्सीव्ह होण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये तुम्हाला विशेष तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं विशिष्ट ठरेल, कारण संतती योगाच्या दृष्टीने पंचमातील शनी महाराज थोडासा विलंब करू शकतात. म्हणून नवीन वर्षामध्ये संपूर्ण वर्षभर शनी महाराज त्याच ठिकाणी गोचर करणार आहेत, म्हणून तुम्हाला ही विशेष सूचना दिली. संतती सौख्याच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला अधिक चिंतन चिंता किंवा काळजी या वर्षभरामध्ये जाणवू शकते. संतती सुखासाठी त्यांच्यामध्ये काही गोष्टी त्रुटी आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडतायत, संघर्ष सुरू आहे, तर यातनं त्यांना बाहेर काढण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ देता येऊ शकेल. किंवा जोडदाराचं सौख्य आणि प्रणय या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानाची स्थिती पाहणं गरजेचं ठरतं. या ठिकाणी वृषभ रास येते, या ठिकाणी शनी महाराजांची तृतीय दृष्टी येत आहे, त्यामुळे जोडदाराचं सौख्य या वर्षभरामध्ये तुम्हाला संमिश्र मिळू शकतं. काही अंशी जुने वाद मतभेद पुन्हा समोर येणं आणि त्यावरती विचारमंथन होणं, चर्चा होणं अशा काहीशा गोष्टी होतील. परंतु ज्यांचा विवाह झालेला नाही अशा वधूवरांना सांगते, तुम्हाला विवाहाचं सौख्य मिळू शकतं. जोडदार तुमच्या आयुष्यात येणं, तुमच्या जीवनामध्ये एखादा पार्टनर तुम्हाला लाभणं असे शुभ योग येतील. याचं कारण म्हणजे पत्रिकेतील भाग्यस्थानातनं गुरुदेवांचं गोचर अतिशय श्रेष्ठ आहे विवाहाचं कार्य संपन्न करून घेण्यासाठी. बरोबर जानेवारी ते जून जुलै या दरम्यानचा कालावधी जो जोडदाराचं सुख प्रदान करून देणारा असणार आहे. परंतु जुलै ते ऑक्टोबरमध्ये थोडेसे मतभेद वाढू शकतात. याचं कारण म्हणजे शनिदेवांची तृतीय दृष्टी या ठिकाणावरती येत आहे. याचबरोबर ज्यावेळेस शनी महाराजांच्या युतीमध्ये मंगळदेव येतील त्या दरम्यान सुद्धा तुम्हाला नात्यामध्ये मतभेद दिसून येणार आहेत. त्यामधील विशेष कालावधी म्हणजे चोवीस एप्रिल ते दहा मे या दरम्यान थोडेसे तुम्हाला मतभेदाचे योग संभवतात. राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये या गोष्टी कितपत मोठ्या प्रमाणात होणार आहे हे तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये विशेष सांगता येऊ शकेल, पण राशीप्रमाणे हे योग दिसून येत आहेत. याचबरोबर भाग्य आणि शुभ संकेत, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे अशांना सांगू इच्छिते हे नवीन वर्ष तुमच्यासाठी आव्हानात्मक, यशदायी, लाभदायी असं असणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा, व्यवस्थित तुमचा व्यवसाय सुरुवात होऊ शकते, उत्तुंग असं यश तुम्हाला प्रदान होऊ शकतं. व्यापारी वर्गाला नवीन नोकरी शोधताय, मग ती गव्हर्नमेंट खात्यातील असो किंवा प्रायव्हेट प्रायव्हेट असो, तुम्हाला नोकरीमध्ये सुयश निर्माण करून देणारी स्थिती सुद्धा या वर्षात आहे. त्यातील प्रमुख कालावधी म्हणजे मार्च ते जून आणि जून ते ऑक्टोबर हा कालावधी श्रेष्ठ म्हणता येईल नोकरी प्राप्त करून घेण्यासाठी. तसेच या नवीन वर्षामध्ये तुम्हाला विशेष चांगली संधी प्राप्त होणार आहे. नवीन बिझनेस तुम्ही पार्टनरशिपमध्ये करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा विशेष संधीचा काळ याच कालावधीमध्ये दिसून येत आहे. याबरोबरच नवीन व्यापार सुरू करायचा आहे, नवीनच व्यवसाय सुरू करायचा आहे, तर कोणते व्यवसाय तुम्ही निवडायचे आहेत याबद्दल सुद्धा थोडंसं सांगू इच्छिते. या दरम्यान अगदी जानेवारी ते डिसेंबर पर्यंतच्या कालावधीमध्ये कुठलाही व्यापार तुम्ही सुरू करताय त्यामध्ये कागद, कापड, द्रव पदार्थ, संगणक क्षेत्र, इलेक्ट्रॉनिक वस्तू, त्याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यवसाय अर्थात रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला काम करायचं आहे किंवा कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये तुम्हाला नुकतीच सुरुवात करायची आहे, तर तुमच्या सगळ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष आव्हानात्मक आणि नवीन यशाची सुरुवात करून देणारा असणार आहे. त्याचबरोबर राशीपत्रिकेतील लाभावरून आपण लाभाचे संकेत पाहतो. व्यापाराची स्थिती उत्तम आहे, गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरी आहे, त्यामध्ये यश देणाऱ्या प्रमोशनचे योग चांगले आहेत, त्यामुळे लाभाची स्थिती उंचावणारीच असणार आहे. आणि भाग्यातील गुरुदेव तुम्हाला वारंवार शुभ संकेत, कीर्ती प्रसिद्धी, नामांकन प्राप्त करून देणं, एखाद्या विशेष धार्मिक कार्यामध्ये मन रमवणं असे चांगले फळ देऊ शकतात. विशेष म्हणजे तुम्हाला या नवीन वर्षामध्ये तुमच्या घरामध्ये एखादा धार्मिक मांगलिक कार्य घडून येणं आणि त्या माध्यमातून सुद्धा घरामधील वातावरण मंगलमय प्रसन्न होणं असे शुभ संकेत वारंवार वर्षभर येणार आहेत. नवीन व्यवसाय सुरू करताय त्यामध्ये मोठी गुंतवणूक होऊ शकते, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक होऊ शकते. त्याचबरोबर रिअल इस्टेटमध्ये तुम्ही काम सुरुवात करताय त्यामध्ये सुद्धा मोठ्या गुंतवणूक तुम्ही करू शकणार आहात. अशा पद्धतीने हा संपूर्ण वर्षभराचा जो कालावधी आहे तो तुमच्यासाठी आव्हानात्मक मी म्हटलेली आहे. तसेच खर्चासाठी आपण काय करायचं आहे, खर्चावर कंट्रोल कसं येईल यासाठी आपण काही उपासना करू शकतो का, तर असा ज्यांचा प्रश्न आहे त्यांना सांगू इच्छिते, तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणूक करणार आहात त्यामुळे विशेष खर्चाचं तुम्हाला समाधान मिळणार आहे किंवा मोठा खर्च झाला तर त्यातनं तुम्हाला कुठलाही त्रास किंवा मानसिक टेन्शन येणार नाही. पण काही गोष्टी तुम्हाला जुन्या आहेत, तुमच्या रोजच्या रुटीनमधल्या आहेत, त्यांना सोडून द्यावं लागणार आहे. याच्यासाठी मी सांगू इच्छिते, ज्यांना कुठल्याही प्रकारचं मादक पदार्थाचं व्यसन आहे त्यांना सांगू इच्छिते, या वर्षभर तुमच्या व्यसनावरती नियंत्रण कंट्रोल असणं खूपच गरजेचं आहे, कारण या वर्षभरामध्ये व्यसनाधीनता वाढू शकते. त्यासाठी एक विशेष कालावधी सांगायचा झाल्यास तर जुलै ते ऑक्टोबरमध्ये या तुमच्या कुठल्याही प्रकारचं आम्ल पदार्थाचं व्यसन असेल तर ते थोडंसं बळावू शकतं, म्हणून विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. राहुदेव चतुर्थात आहे, त्यामुळे ते महत्वाकांक्षी बनवणार आहेत, चांगलं काम तुमच्याकडनं करून घेणार आहेत. ए आय सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही काम करताय किंवा करू इच्छिता, तुमच्याकडनं विशेष चांगलं काम करून घेणार आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी सुरुवात करताय तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. मग वर्षभर तुम्ही काय उपासना कराल, तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुम्ही या वर्षभर दत्त महाराजांची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या संपूर्ण नूतन वर्षामध्ये तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. नात्यामध्ये सुधारणा होण्यासाठी, दाम्पत्य जीवन तुम्ही उपभोगताय, पती पत्नीचं सुख मिळण्यासाठी तुम्हाला गणपती स्तोत्राची सेवा सांगितलेली आहे. संपूर्ण वर्षभर गणपती स्तोत्र पठण करा. रीम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करू शकता आणि जीवनामध्ये यशाकडे वाटचाल करू शकता, आनंदी आयुष्य जगू शकता, समाधान प्राप्त करून घेऊ शकता. आज आपण समजून घेतलं जानेवारी ते डिसेंबर दोन हजार सव्वीस हे नूतन वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे, विवाहासाठी, शिक्षणासाठी सुद्धा किती विशेष असणार आहे हे समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच विशिष्ट महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.